Pimpri Chinchwad महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये ड प्रभाग, ग प्रभाग या दोन्ही प्रभागांमध्ये पिंपरी चिंचवडचे अप्पर तहसीलदार जयराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव यांनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांसाठी जात प्रमाणपत्र शिबिराचे आयोजन केले होते. या प्रक्रियेप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे ड प्रभागाचे क्षेत्रीय अधिकारी अमित पंडित व ग विभागाचे क्षेत्रीय अधिकारी नन्नवरे यांच्या स्वाक्षरीने शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे जाती वास्तव याबाबतचे प्रमाणपत्र देण्यासाठी संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया व गृह चौकशी करण्यात आली. यावेळी या विभागातील वासुदेव गोंधळी, नाथपंथी, डवरी, गोसावी, चित्रकथी, लमाण समाज सहभागी झाले होते. यावेळी जय भैरवनाथ संस्थेचे या सर्व उपक्रमाचे आयोजन केले होते. आगामी काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जय भैरवनाथ संस्थेच्या वतीने समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यासाठी महानगरपालिकेने प्रतिसाद दिला असून यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व योजना सहज व सोप्या पद्धतीने कायदेशीररित्या देण्याच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती ड प्रभागाचे क्षेत्रीय अधिकारी अमित पंडित यांनी दिली. यावेळी उपस्थित जय भैरवनाथ संस्थेचे समन्वयक दिनेश गवळी, गोविंदराव अटक, संतोष सुकते, दादा सावंत, धनंजय माळवे, महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.